नमस्कार मित्रांनो, मी खरं तर आज आहे आमच्या शेतामध्ये. शेतामध्ये काय सगळं गवतच आहे, परंतु आज शेतामध्ये यायचं कारण म्हणजे एक असा सुंदर असा एक अनुभव आज आम्हाला लाभलेला आहे की ज्याच्या दर्शनासाठी आपण नेहमी वाट पाहत असतो की बाबा देवाचं दर्शन व्हावं. असे आपले सर्व शेतकऱ्यांचे, आपल्या भक्तांचे नवसाला पावणारे असे देवस्थान म्हणजेच बाळूमामा. आणि आज चक्क बाळूमामाचे बकरं आज आमच्या शेतात आले आणि एक सुखद असा अनुभव, असं बरं वाटलं. आणि चला तुम्हाला दाखवतो बाळूमामाचे बकरं. हे पाहू शकता तुम्ही, ही आहेत बाळूमामाचे बकरं. ही चरत चरत नेहमी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भ्रमण करत असतात आणि जिथे जाईल तिथे ती त्यांना कोणी अडवतही नाही. ती प्रत्येक शेतामध्ये चरत असतात. हे तुम्ही पाहू शकता, माझ्या पाठीमागे बाळूमामाचे बकरं आहे. तर बाळूमामाच्या बकरांची अशी म्हणजे मान्यता आहे की बाळूमामाच्या बकरांना कोणीही प्रत्येकाच्या शेतामध्ये जर आले तर खाण्यासाठी कधीही कोणीही त्याला विरोध करत नाही. आणि शेतकऱ्यांची अशी भावना आहे की आपल्या शेतामध्ये जर बाळूमामाची बकरं चारा खाऊन गेली तर आपली भरभराट होती आणि बाळूमामांचा आशीर्वाद हा नेहमीच आपल्या पाठीमागे असतो. तर तिथं बाळूमामाच्या बकरांसंग एक बाबा पण आहेत. तर चला आपण पाहू, त्यांच्या संग बोलण्याचा प्रयत्न करू, ते आपल्या संग बोलतात का पाहू, चला.
पूरा सफासट कुठे वो माटी कुठे कोणती जागा. घर कसं आहे मामा? आता आम्ही आले, आमचे मागे हो आएंगे. ये बाळू मामा के विषय मागने को ते खोटा है. ये देवाचे मागना नहीं जमता है. तुम्ही काय, हम तुम्हारे घरी आएंगे, ये दो ते दो, वो ते खाऊ सकते, बाकी आमच्या प्रकारचे मागणार नाही. काय पाणी काही लोक करते.
तर बाबांसंग बोलल्यानंतर असं समजलं की बाबांनी सांगितलं की जर बाळूमामाच्या नावाने जर कोणी पैसे मागत असेल तर ते चुकीचं आहे आणि बाळूमामाचे बकरांबरोबर जी माणसं आहेत ते कुठल्याही प्रकारचे पैसे घेत नाहीत.
तर पाहिलंच मित्रांनो तुम्ही आता की ते बाबा गुजरातचे आहेत. त्यांना आपण विचारलं की तुम्ही कसं काय, तर ते म्हटले काही अनुभव आला मला, म्हणून मी सगळं घरदार सोडून आज बकरांसंघाचे. आणि तुम्ही पहा यूट्यूबला व्हिडिओमध्ये की हे बाबा 2 वर्षाच्या जुन्या व्हिडिओमध्ये सुद्धा हेच बाबा दिसतात. आणि म्हणून महाराष्ट्रातच नाही तर गुजरात, कर्नाटक, आंध्र प्रदेश या ठिकाणी बाळूमामांचे भरपूर भक्त आहे, यावरून हे सिद्ध होते. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की बाळूमामाची बकरं आता पुढच्या रस्त्याला गेलेली आहे. तर ते बाबा होते, ते जाताना मी त्यांना आपल्या गुरुदक्षिणा म्हणून आपल्या माझ्या ऐपतीप्रमाणे काही पैसे द्यायचा प्रयत्न केला, तर त्यांनी पैशाला हात नाही लावला. तर आणि ते म्हटले की काही घरात काही असेल खायला तर ते द्या, पण पैसे नको अजिबात. तर पहा तुम्ही, आता लालच नाही किंवा पैशाचं त्यांना अजिबात जरूरत नाही, कारण की त्यांनी सांगितलं की जिथं जिथं जाईल तिथे आम्हाला जेवण घेऊन रांगेत लोक उभे असतात. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचं त्यांना अजिबात कधी जेवणाची म्हणजे कमी झाली नाही. हीच भक्तांचीच आपण एक आशा म्हणू किंवा देवाचीच कृपा मानता येईल आपल्याला. तर मित्रांनो, आत्ताच आपण बाळूमामाच्या बकरांचं दर्शन घेतलेलं आहे आणि हा व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकणार आहे आणि यूट्यूबवर हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे. तर बाळूमामाच्या नावानं चांगलं म्हणून पाहू आपली यूट्यूबची जर्नी कुठपर्यंत जाते ती. त्यामुळे तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा आणि जेणेकरून की बाबा बाळूमामाचा तुम्ही सबस्क्राईब केलं म्हणजे बाळूमामाचा आशीर्वाद मला लाभला असं मी समजेल. बाळूमामाच्या नावानं चांग भले. धन्यवाद.
चांग भलर देवा चांग भलर, चांग भलर.